श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपल्या या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे आणि आज आपण बघणार आहोत तूळ राशीचे ऑक्टोबर महिन्याचे राशी भविष्य. म्हणजेच काय की तूळ राशीच्या व्यक्तींना येणारा जो ऑक्टोबर महिना आहे तो त्यांच्या आरोग्याच्या दृष्टीने, त्यांच्या शिक्षणाच्या बाबतीत, नोकरदारीच्या दृष्टीने, त्यांच्या व्यवसायाच्या दृष्टीने, महिला वर्गासाठी कसा जाणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे नक्की लिहा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो बघा की तूळ राशी राशीचक्रातली सातव्या नंबरची रास आहे आणि तूळ राशीचे स्वामी हे शुक्र ग्रह आहेत. तर बघा मित्रांनो की तूळ राशीच्या व्यक्तींना येणारा जो ऑक्टोबर महिना आहे तो आरोग्याच्या दृष्टीने कसा जाणार आहे ते आपण आता बघूया. मित्रांनो बघा की आरोग्याच्या दृष्टीने म्हणाल तर तुमची येणाऱ्या ऑक्टोबर महिन्यात प्रतिकारशक्ती फार चांगली राहील आणि ज्या व्यक्तीची प्रतिकारशक्ती चांगली असते त्याला आरोग्याच्या दृष् आरोग्याची कुठल्याही समस्या निर्माण होत नाही. त्याच्यामुळे तुमचं खाणं, तुमचं पिणं चांगलं ठेवा. तुमचं खाणं पिणं जर चांगलं असेल तर तुमचं आरोग्य नक्कीच चांगलं राहणार आहे. त्यामुळे बघा की तूळ राशीच्या व्यक्तींना येणारा जो ऑक्टोबर महिना आहे तो आरोग्याच्या बाबतीत कुठलीही समस्या नाही आहे. त्यांना येणारा जो ऑक्टोबर महिना आहे तो अतिशय चांगला जाणार आहे. त्यानंतर बघा विद्यार्थी किंवा शिक्षणाच्या बाबतीत विद्यार्थ्यांना येणारा जो ऑक्टोबर महिना आहे तो अभ्यासाच्या बाबतीत अतिशय चांगला जाणार आहे. त्यांचा अभ्यासात लक्ष लागणार आहे आणि त्यांना जर एखाद्या विद्यार्थ्यांची जर परीक्षा असेल, ज्या विद्यार्थ्यांची परीक्षा येणाऱ्या ऑक्टोबर महिन्यात असेल तर त्यांना परीक्षेतसुद्धा परीक्षासुद्धा चांगली जाणार आहे, त्यांचा अभ्यास चांगला होणार आहे. परंतु जर त्यांना एखादा मोठा निर्णय, विद्यार्थ्यांना जर एखादा मोठा निर्णय घ्यायचा असेल त्यांच्या शिक्षणाच्या बाबतीत किंवा त्यांना एखादी ॲडमिशन घ्यायची असेल किंवा एखादा मोठा फॉर्म भरायचा असेल, स्पर्धा परीक्षेचा फॉर्म भरायचा असेल किंवा गव्हर्नमेंटच्या परीक्षेचा फॉर्म भरायचा असेल, त्यांनी तो ऑक्टोबर महिन्यात न भरता नोव्हेंबर महिन्यात भरायचा आहे. म्हणजे जर त्यांना जर चालत असेल की ऑक्टोबर महिन्यात नाही भरला तरी होत असेल तर त्यांनी नक्कीच ऑक्टोबर महिन्यात तो निर्णय टाळायचा आहे. कुठलाही मोठा निर्णय विद्यार्थ्यांनी ऑक्टोबर महिन्यात घ्यायचा नाही आहे. जर ते शक्य नसेल तर त्यांनी तो घेतला तरी चालेल, परंतु जर शक्य असेल, टाळता जर येत असेल तर तुम्हाला जर फॉर्म हा नोव्हेंबर नोव्हेंबर महिन्यात भरता येत असेल किंवा तुमचं ॲडमिशनचं जे काम असेल ते नोव्हेंबर महिन्यात करता येत असेल तर तुम्ही ते नक्कीच नोव्हेंबर महिन्यात करा. ऑक्टोबर महिन्यात तुम्ही फॉर्म भरण्याची किंवा ॲडमिशन घेण्याची कुठलीही गरज नाही. त्यानंतर बघा मित्रांनो की अभ्यासाच्या बाबतीत म्हणाल तर ऑक्टोबर महिना अतिशय चांगला जाणार आहे. तुमचा अभ्यासात मनसुद्धा लागणार आहे आणि तुमची जी अभ्यासात जी प्रगती आहे तीसुद्धा ऑक्टोबर महिन्यात तुमची प्रगती होणार नाही आहे. फक्त तुम्हाला काही महत्त्वाचे निर्णय जे असतील ते ऑक्टोबर महिन्यात घेण्याचे टाळायचे आहेत आणि ते नोव्हेंबर महिन्यात घ्यायचे आहे. त्यानंतर बघा की वैवाहिक जीवन. वैवाहिक जीवनाच्या बाबतीत म्हणाल तर तुमचा जोडीदार जर महिला किंवा पुरुष असेल तर तुमचा जो येणारा ऑक्टोबर महिना आहे तो तुमच्या जोडीदाराला अतिशय धाकधुकीचा जाणार आहे. म्हणजे काय धावपळ होणार आहे तुमच्या जोडीदाराची येणाऱ्या ऑक्टोबर महिन्यात धावपळ होणार आहे. तुमचा जोडीदार तुम्हाला वेळ देऊ शकणार नाही आहे किंवा त्याच्याकडे सुद्धा वेळ नसेल, म्हणून तुम्ही कुठल्याही आपल्या जोडीदारावर रागवायचं नाही आहे किंवा त्याच्याशी त्याच्याविषयी नाराज व्हायचं नाही आहे. परंतु सत परंतु वीस ऑक्टोबर नंतर मात्र तुमचा जोडीदार तुम्हाला वेळ देणार आहे आणि तुमच्यासोबत ते फिरायलाही कुठेतरी जाऊ शकता. तुम्ही प कौटुंबिक सहलसुद्धा एक एखादी आयोजित करू शकतात. परंतु वीस ऑक्टोबरपूर्वी मात्र तुमचा जोडीदार कामात व्यस्त असेल आणि तो जर कामात व्यस्त असेल तर तुम्ही त्याच्यावर अजिबात रागवायचं नाही आहे आणि त्याला सहकार्य हे नक्कीच करायचं आहे. बाकी तुम्हाला आणि तुमच्यामध्ये ताणतणाव होणार नाही किंवा भांडण होणार नाही याची काळजी तुम्हाला वीस ऑक्टोबर नंतर घ्यायची आहे. कारण की वीस ऑक्टोबरपूर्वी तर तुमचा जोडीदार कामात व्यस्त असेल आणि वीस ऑक्टोबर नंतर जर त्याचं काम राहिलं की तुम्ही त्याच्याशी नाराज व्हाल, त्याच्याशी भांडाल तर तुम्हाला ते काहीही करायचं नाही आहे. वीस ऑक्टोबर नंतर मात्र तुम्हाला तुमच्या वैवाहिक जीवनात काळजी घ्यायची आहे. नंतर भाग्य. तुमचं येणारा जो तूळ राशीच्या व्यक्तींना येणारा जो ऑक्टोबर महिना आहे तो भाग्याच्या दृष्टीने जर म्हणायला गेलं तर तो अतिशय चांगला जाणार आहे. तुम्ही नवीन वाहन खरेदी करू शकता. नवीन घर ज्यांना खरेदी करायचं असेल ते नवीन घरसुद्धा येणाऱ्या ऑक्टोबर महिन्यात खरेदी करू शकता. ज्याला ट्रेडिंगमध्ये इंटरेस्ट असेल किंवा शेअर मार्केटमध्ये इन इन्व्हेस्टमेंट करायची असेल ते सुद्धा येणाऱ्या ऑक्टोबर महिन्यात इन्व्हेस्टमेंट करू शकतात. एखाद्या ठिकाणी त्यांना नवीन ठिकाणी व्यवसाय घ्यायचा असेल किंवा एखादे शुभ कार्य करायचं असेल तर ते येणाऱ्या ऑक्टोबर महिन्यात ते शुभ कार्य हे करू शकतात. किंवा एखादा नवीन खरेदी विक्रीचा काय व्यवसाय असेल किंवा नवीन खरेदी विक्री करायची असेल तर ते सुद्धा तुम्ही ऑक्टोबर महिन्यात करू शकता. ऑक्टोबर महिन्यात तुम्हाला अतिशय भाग्याचा जाणार आहे. त्यानंतर बघा नोकरी. नोकरीमध्ये सुद्धा तुम्हाला जो येणारा ऑक्टोबर महिना आहे तो अतिशय चांगला जाणार आहे. परंतु की तेरा ऑक्टोबर नंतर तेरा ऑक्टोबरच्या आधी तुम्हाला थोडासा कामात थकवा जाणेल जाणवेल. तुम्ही काम कराल परंतु तुम्हाला कामावर आळत आळस आलेला असेल किंवा तुम्हाला ते काम करायचं असेल परंतु असं वाटेल की आज नको उद्या करू, उद्या नको परवा करू, असं करून करून तुम्ही ते काम कराल पण ते हळूहळू करा, परंतु तेरा ऑक्टोबर नंतर मात्र तुम्हाला तुमचं काम हे करावंच लागेल. वरिष्ठ तुमच्यावर नाराज होणार नाही याची तुम्हाला तेरा ऑक्टोबर नंतर काळजी घ्यायची आहे. त्यानंतर बघा की नोकरीच्या ठिकाणी किंवा जर तुम्ही एखाद्या ठिकाणी कामावर असेल, तिथं जर राजकारण चालू असेल त्या राजकारणात तुम्हाला सहभागी व्हायचं नाही आहे. तुमचे सहकारी जर तुमच्याशी वाद घा घालत असतील तर तुम्हालाही त्याच्याकडे लक्ष न देता आपलं काम हे चोखपणे करायचं आहे. तेरा ऑक्टोबर नंतर तुम्हाला प्रमोशन मिळण्याची सुद्धा शक्यता आहे. तुमचा पगारवाढ सुद्धा तेरा ऑक्टोबर नंतर होईल, म्हणजे तुमचा पगारवाढ सुद्धा होणार आहे. परंतु तुम्हाला तुमच्या सहकाऱ्यांसोबत वादविवाद टाळायचा आहे आणि आपल्या वरिष्ठांची मर्जी तुम्हाला राखावी लागेल. तेरा ऑक्टोबर नंतर मात्र तुम्हाला तुमच्या कामावर विशेष लक्ष द्यायचं आहे आणि तुमच्या कामाच्या ठिकाणी तुम्हाला विशेष काळजी घ्यायची आहे. कुठल्याही राजकारणाचा तुम्हाला भाग व्हायचं नाही आहे. आपल्या वरिष्ठांची मर्जी तुम्हाला सांभाळायची आहे. त्यामुळे तुम्हाला तेरा ऑक्टोबर नंतर नक्कीच प्रमोशनाची स प्रमोशन मिळण्याची शक्यता आहे आणि तुमची पगारसुद्धा वाढ येणाऱ्या ऑक्टोबर महिन्यात तेरा ऑक्टोबर नंतर होणार आहे. त्यानंतर बघा की व्यवसाय, येणाऱ्या ज्या ऑक्टोबर महिन्यात तुम्ही तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी स्मार्ट वर्क कराल. तुमचा कस्टमर तुम ग्राहक ग्राहकाची संख्यासुद्धा येणाऱ्या ऑक्टोबर महिन्यात तुमची वाढणार आहे. तुमच्या नवीन नवीन ठिकाणी ओळखी होणार आहे आणि त्या ओळखीचं रूपांतर तुमचा व्यवसाय वाढण्यात होणार आहे. त्यानंतर बघा की व्यवसायाच्या दृष्टीने सुद्धा तुम्हाला येणारा ऑक्टोबर महिना अतिशय चांगला जाणार आहे. आता तुम्ही आता बघूया की महिलाविषयी, महिला तूळ राशीच्या ज्या महिला आहेत त्यांच्यासाठी सुद्धा येणारा जो ऑक्टोबर महिना आहे तो अतिशय चांगला जाणार आहे. त्यां ते महिलांनी फक्त थोडीशी आपली धावपळ होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. त्याचबरोबर आपण आपल्या कुटुंबाची जबाबदारी जशी सांभाळता तसेच तुम्हाला तुमच्या आरोग्याची किंवा स्वतःची सुद्धा जबाबदारी तेवढ्याच नीटपणे सांभाळायची आहे. म्हणजेच काय की तुम्ही तुमच्या कुटुंबाची तर आरोग्याची किंवा त्यांची खाण्यापिण्याची सर्व जबाबदारी सांभाळता, पण तुम्ही तुमचं स्वतःकडे दुर्लक्ष करत असता. म्हणून तुमचं स्वतःकडे दुर्लक्ष न होऊ देता तुम्हाला पण स्वतःची स्वतःला काळजी घ्यायची आहे. त्याचप्रमाणे बघा की मित्रांनो, हे झालं तुमच्या आरोग्याविषयी, महिला वर्गाविषयी, नोकरदारविषयी, विद्यार्थी वर्गासाठी तुमचा व्याप व्यापार व्यवसायाविषयी माहिती. आता आपण बघूया की ऑक्टोबर महिन्यात तुम्हाला काही उपायसुद्धा करायचे आहेत, त्यामुळे येणारा ऑक्टोबर महिना हा तुम्हाला अतिशय चांगला जाणार आहे. त्यातला पहिला उपाय म्हणजे तुम्ही सूर्यदेवाला जल अर्पण करायचे आहे. सकाळी उठून तुम्ही सू सूर्यदेवाला जल जल अर्पण करून सूर्यदेवाला नमस्कार करायचा आहे. त्यानंतर बघा की तुम्हाला गणपती बाप्पाची म्हणजेच गणेशाची पूजा नित्यनियमाने करायची आहे. तुम्ही गणेशाची पूजा जर केली तर तुम्हाला आरोग्यात येणारा जो ऑक्टोबर महिना आहे तो अतिशय चांगला जाणार आहे. तर मित्रांनो, जर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे नक्की लिहा.
तर चला मित्रांनो, श्री स्वामी समर्थ.